शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, उद्या म्हणजे 31 आणि 1 तारखेचा आपण हवामान अंदाज पाहणार आहोत. तर 31 तारखेला पाहिला असता सांगलीचा काही भाग, तसेच मुंबई, सांगली, कोल्हापूर, नाशिक या भागामध्ये थोडाफार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि इकडं पाहिलं असता शेतकरी मित्र, नांदेड, लातूर, तसेच छत्रपती संभाजीनगर, नागपूर, जळगाव या भागामध्ये 31 तारखेला पावसाचा अंदाज आहे. तसेच विदर्भ साईडमध्ये बऱ्याच ठिकाणी 31 तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र तसे पाहिला असता 1 तारखेला, तर 1 तारखेला शेतकरी मित्र नांदेड, छत्रपती संभाजीनगर, तसेच इकडं पाहिलं असता विदर्भ साईडला पावसाचा जोर हा 1 तारखेला जास्त राहणार आहे. आणि नागपूर तसेच इकडं पाहिलं असता जळगाव या भागामध्ये 1 तारखेला चांगला पावसाचा जोर राहणार. आणि नाशिक, मुंबई, पालघर, पुणे या ठिकाणी देखील थोडाफार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर आपण सविस्तर पुढच्या मॉडेलमध्ये पाहू. तर शेतकरी मित्र, 31 तारखेला पुणे, सातारा, दापोली, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर या भागात नॉर्मल पावसाचा शिरकाव येण्याचा अंदाज आहे. एवढा जास्त काही नाही, पण थोडाफार पाऊस येण्याचा अंदाज आहे. परंतु इकडल्या साईडला पाहिलं असता लातूर, नांदेड, तसेच बीडचा काही भाग या भागामध्ये बीडचा काही भाग म्हणजे परळी, अंबेजोगाई या ठिकाणी चांगल्यापैकी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. नांदेड, आदिलाबाद, पुसद, लोणार, अकोला, चंद्रपूर, अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया. तर भंडारा गोंदियामध्ये चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच कवर्धा, इकडे पाहिलं तर अमरावती, अकोला, खंडवा या भागामध्ये देखील 31 तारखेला चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच जळगाव या ठिकाणी देखील 31 तारखेला चांगला पावसाचा जोर राहणार आहे. आणि तसेच पाहिलं असता बीड, गेवराई, वडवणी, माजलगाव, केज या भागामध्ये देखील 31 तारखेला 5-6च्या टायमाला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 1 तारखेला पाहिला असता 1 तारखेला देखील इकडल्या पट्ट्यामध्येच पाऊस आहे. नाशिक, पुणे, सांगली, दापोला, सातारा, रत्नागिरी या भागामध्ये, सांगली या भागामध्ये उगा नॉर्मल पावसाचा शिरकाव येण्याचा अंदाज आहे. परंतु 1 तारखेला <clears throat> Nanded, Latur, तसेच अमरावती, अकोला, नागपूर, खंडवा, जळगाव, ते चंद्रपूर गोंदिया या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे 1 तारखेला. हा पाऊस शेतकरी मित्र 31 आणि 1 तारखेला विदर्भ साईडला पावसाचा जोर राहणार आहे. तर 1 तारखेलाच हा पाऊस जवळजवळ नांदेड आणि विदर्भ तसेच इकडे पाहिला असता लातूरच्या काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. बाकी इतर ठिकाणी पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे. बाकी एक तारखेला बाकीच्या ठिकाणी पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. परंतु हा पाऊस शेतकरी मित्र विदर्भ साईडला एकदम जोरदार असा राहणार आहे. विदर्भ साईडला एकदम जोरदार असा राहणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये संभाजीनगर, नाशिक, बीड, सोलापूर, सांगली, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये 1 तारखेला पावसाचे प्रमाण पाऊस राहणार नाही. वातावरण ढगाळ राहणार आहे, पण पावसाचे प्रमाण खूप कमी आहे. म्हणजे पाऊस नसल्यास जमा आहे 1 तारखेला. परंतु शेतकरी मित्रांनो 2 तारखेला पाऊस चांगला जोर धरण्याचा अंदाज आहे. तर हा व्हिडिओ आपण पुढच्या उद्याच्याला आपण टाकणार आहोत 2 तारखेचा हवामान अंदाज. एकदम 2-3 तारखेला कोणत्या ठिकाणी एकदम खूप मुसळधार ते अति जोरदार पाऊस पडणार आहे हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. तर आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.